परवा दिवशी जे एस पी सरांनी क्राईम मीटिंग घेतली, श्री अतुल कुलकर्णी सर, अप्पर पोलीस अधीक्षक यावलकर सर, तर क्राईम मीटिंगमध्ये एस पी सरांनी सूचना दिल्या होत्या की आपापल्या हद्दीमध्ये जे काही अवैध शस्त्र आहेत त्याबद्दल एक कोम्बिंग ऑपरेशन राबवा. त्यामध्ये काही गोपनीय माहिती मिळवून जिथं कुठं अवैध शस्त्र आलेले आहेत किंवा येत आहेत अशी माहिती मिळते तिथं कारवाई करा. त्या अनुषंगाने आम्ही मागच्या तीन चार दिवसापासून माहिती घेण्याच्या प्रयत्नात होतो. एस डी पी ऑफिसचे डी बी पथकात काम करणारे श्रीकांत निकम, राकेश लोहार आणि दत्ता खरात यांच्याकडून आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की बाबा असा एक्स वाय झेड व्यक्ती अनिकेत पडसळकर म्हणून जो खंडाळीचा आहे त्याच्याकडं गावठी कट्टा आहे. दोन तीन दिवस आम्ही ते व्हेरीफाय करत होतो आणि काल रात्री त्याला मांडवे गावामध्ये पकडल्यानंतर त्याला चेक केला असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा मिळून आला. त्या अनुषंगाने त्याच्यावर शस्त्र अधिनियमानुसार नातेपुते पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला, त्याला अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
अनिकेत पडसकर पडसळकर याच्यावर पूर्वी काय गुन्हे दाखल आहेत का?
पडसळकर. त्याच्यावर पूर्वी एक गुन्हा दाखल आहे, पण ते व्हेरीफाय करणं चालू आहे.
त्याचे काय साथीदार वगैरे आहेत का? काय तपास?
तपास आता काल गुन्हा रात्री त्याला अटक केलेली आहे. आता त्याचा पी सी आर घेऊन त्यांनी नेमकं शस्त्र कुठून आणलं आहे, त्याला कोणी दिलेलं आहे, त्याचे कोण साथीदार आहेत का बाबा, तो विक्रेता आहे का वापर करताय, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून तपास करून पुढील कारवाई करू.
रिव्हॉल्वर सापडण्याची मालिका संपताना दिसत नाही. वेळापूरला सुद्धा मध्यंतरी रिव्हॉल्वर सापडली होती, त्यानंतर आता खंडाळी. ही मालिका अशीच म्हणजे अखंडितपणे सुरू आहे.
नाही, आपण त्या बाबतीत कठोर धोरण आहे पोलीस प्रशासनाचं. असं निदर्शनास कुठं आम्ही सोशल मीडियाचा वापर करतो, बरेचसे लोक किंवा जे आमचे गोपनीय खबरे असतात त्यांचाही वापर करून असं कुठं काय दिसतंय का बाबा, त्याच्यावर आमचं बारीक लक्ष असतं. प्रत्येक पोलीस स्टेशन स्तरावर त्यासाठी विशेष लोक नेमलेले आहेत. असं हे जे सत्र आहे ते असं सुरू राहू नये किंवा कोणी बाळगू नये याची आम्ही खबरदारी घेऊन त्याप्रमाणे कारवाई करत राहतो.
तर प्राथमिक तपास काय केलाय का? मांडवी गावात त्याचं लोकेशन सापडण्या पाठीमागं त्याचं काय, तो खंडाळीचा मांडवी गावात काय करत होता?
नाही, प्राथमिक तपास म्हणजे पा काल पहाटे गुन्हा दाखल आहे.
मांडवी गावात कोणत्या उद्देशाने गेला?
नाही, त्याबद्दल आता माहिती घेणं चालू आहे.
आणखी सर्च ऑपरेशन चालू राहणार आहे पुढे तालुक्यात?
याच्यामध्ये नक्कीच सर्च ऑपरेशन चालू राहणार. अजून या प्रकारचं कोण लोक इन्व्हॉल्व आहेत का याच्यामध्ये, या आम्ही तपास करून त्यांच्यावर नक्कीच कारवाई करू.
याच्यासाठी काय वेगळी टीम?
तयार करण्यात आलेली आहे.
वेगळी टीम म्हणजे एस डी पी ओ स्तरावर डी बी पथक आहे, पोलीस स्टेशन स्तरावर डी बी पथकं आहेत यांच्यामार्फत, प्लस आम्ही काही खास माहिती काढण्यासाठी लोकं लावलेले आहेत, याच्यावर विशेष लक्ष देऊन कारवाई करण्याचं आमचं धोरण आहे.
फक्त रिकामं पिस्तूल सापडलं की काय बुलेट्स वगैरे सापडले?
बुलेट्स सापडलेले नाहीत, त्याबद्दल तपास चालू आहे.
ते बंदुकीबरोबर होतं ते मॅगझिन मोकळं आहे का?
मॅगझिन आहे, फोटो जो दाखवला आहे तुम्हाला तो मॅगझिन मोकळा आहे. त्या
एस पी सरांनी फक्त शस्त्रासंदर्भातच आदेश दिलेत का इतर काय?
नाही, इतर सर्वच गोष्टी क्राईम मीटिंग म्हणजे ओव्हरऑल असते. मी तुम्हाला शस्त्र एक भाग सांगितला, सगळ्या गोष्टींचा त्यामध्ये आढावा घेतला जातो.